Karnataka सीमाप्रश्नी अखेर सरकारनं मांडला ठराव. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून कानडी सरकारच्या भूमिकेचा तीव्र शब्दात निषेध करत विधानसभेत ठराव एकमतानं मंजूर. eknath shinde, अब्दुल सत्तार, संजय राठोड यांच्यानंतर शंभूराज देसाई विरोधकांच्या निशाण्यावर. महाबळेश्वर जवळील नावली इथं शेत जमिनीवर अवैधरित्या बांधकाम केल्याचा आरोप. सत्तार यांची मुलगी हिना कौसर यांनी टीईटी प्रमाणपत्राविनाच नोकरी मिळाल्याचं माहिती अधिकारात धक्कादायक माहिती उघड. कृषीमंत्री अब्दुल सत्तार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. कथित गायरान जमीन घोटाळा प्रकरणी अडचणीत आलेले कृषीमंत्री अब्दुल सत्तार देणार उत्तर. विरोधक मात्र राजीनाम्याच्या मागणीवर ठाम. गायरान जमीन विक्री प्रकरणी सत्तार यांच्या पाठोपाठ आता संजय राठोडही अडचणीत सापडण्याची शक्यता. महाविकास आघाडीमध्ये मंत्री असताना गायरानची जमीन देण्याचे काढले होते आदेश. बाईक टॅक्सी सेवा पुरवणाऱ्या रॅपिडो संचालकांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा. गुन्ह्यातील कलम वाढल्यानं रॅपिडोच्या अडचणींमध्ये वाढ. नेझल व्हॅक्सिनचे केंद्र सरकारकडून दर निश्चित. आठशे चाळीस रुपयांना मिळणार लस. खासगी रुग्णालयांमध्ये दिला जाणार डोस. आणि कोरोना रुग्णसंख्या वाढत असल्यानं राज्यातल्या मंदिरांमध्ये मास्क सक्ती. आता नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरात मास्क सक्तीचा मंदिर प्रशासनाचा निर्णय. नमस्कार.